शहरातील एका चर्चेत दुकानात लस्सीचे ऑर्डर देऊन आम्ही सर्व मित्रमंडळी आरामात बसून एक दुसऱ्याची चेष्टा मस्करी करीत होतो तेवढ्यात सत्तर पंच्याहत्तरच्या वयाची म्हातारी स्त्री पैसे मागत माझ्यासमोर हात पसरून उभी झाली तिची कंबर वाकलेली होती चेहऱ्याच्या चे सुरुपतामध्ये भूंक भूक तरंगत होती डोळे खोल गेलेले पण पाणीदार होते त्यांना बघून मनात न जाणे काय आले की मी खिशातून पैसे काढण्यासाठी घातलेला हात परत घेऊन त्यांना विचारले आजी लस्सी पेणार का माझ्या असे विचारण्यावर आजी कमी आणि माझे मित्र जास्त अचंबित झाले कारण जर मी त्यांना पैसे दिले असते तर फार तर पाच किंवा दहा रुपये दिले असते पण लस्सी तर पंचवीस रुपयाला एक होती म्हणून लसी प्यायला दिल्याने मी गरीब होण्याची आणि त्या म्हाताऱ्या आजीकडून मी ठगला जाऊन श्रीमंत होण्याची शक्यता खूपच वाढली होती आजीने संकोचून हो म्हटले व आपल्याजवळ जे मागून जमा झालेले सहा सात रुपये होते ते आपल्या कापणाऱ्या हातांनी माझ्यासमोर धरले मला काही समजले नाही म्हणून मी त्यांना विचारलं हे कशासाठी यात मिळून माझ्या लसीचे जे पैसे भरून द्या बाबूजी भाऊक तर मी त्यांना पाहूनच झालो होतो राहिलेली कसर त्यांच्या या वाक्याने पूर्ण केली अचानक माझे डोळे भरून आले आणि भरल्या गळ्याने मी दुकानदाराला एक लस्सी वाढवण्यास सांगितले आजीने आपले पैसे परत आपल्या मुठीत बंद केले व जवळच जमिनीवर बसली आता मला आपल्या लाचारीचा आभात झाला कारण मी तेथे उपस्थित दुकानदार आपले मित्र आणि इतर बऱ्याच ग्राहकांमुळे त्यांना बसायला सांगू शकलो नाही कोणी टोकणार तर नाही याची मला भीती वाटत होती की एक भीक मागणाऱ्या म्हाताऱ्या स्त्रीला त्याच्या बरोबरीने बसण्यावर कोणाला आपत्ती न व्हावी पण ज्या खुर्चीवर मी बसलो होतो ती मला चावत होती लस्सी ग्लासात भरून आम्ही सर्व मित्र आणि म्हाताऱ्या आजीच्या हातात येताच मी आपला ग्लास घेऊन आजीच्या जवळच जमिनीवर बसलो कारण असे करण्यास मी स्वातंत्र्य होतो यावर कोणाला आपत्ती असण्याचे कारण नव्हते हां माझ्या मित्रांनी एक क्षण माझ्याकडे निरखून पाहिले पण त्यांनी काही म्हणण्याअगोदरच दुकानाच्या मालकाने पुढे येऊन आजीला उठवून खुर्चीवर बसवले आणि माझ्याकडे हसत बघून हात जोडून म्हणाला वर बसा साहेब माझ्याकडे ग्राहक तर भरपूर येतात परंतु माणूस कधीतरीच येतो